या सगळ्या वातावरणाला हिरमुसलेपणा येईल असं होऊ नये म्हणून वय झालेल्या अभिनेत्रीला पुढं करून हा कार्यक्रम लवकर संपवावा या हेतूनं मला उभं करण्यात आलेला. महाराजांनी आपल्याला चार शब्द सांगितलेले आहेत. घरात काम करताना, मालकाचा डबा देताना, वडिलाच्या आजारी वडिलाचा फोन घेताना, मिळालेल्या नोकरीचं प्रमोशन आणि आनंदाची बातमी ऐकताना चुकून दोन वेण्या पाठीवर असलेल्या लहान लेकीकडं आईचं दुर्लक्ष होतं आणि एक माजुरी बैल आजोबाच्या वयात असलेला पुढे येतोय आणि त्याच्या अंगात आल्यानंतर नीचपणाचा कळस गाठावा अशा रावणी अत्याचाराचा मनसुबा तो आपल्या पद्धतीनं चॉकलेटचं आमिष दाखवून पूर्ण करतोय. आणि त्यानंतर भिडेवाड्यात घडलेली मुलीची शाळा भिडेवाड्यापासून बदलापूरच्या वाड्यापर्यंत पोहोचते आणि आम्हा लेकींची बेइज्जत करते. अशा माणसाला पायतान मारून त्याचं समाधान होणार नाही, त्याला शिक्षा करून समाधान होणार नाही. एक तरी घटना फासावर गेलेल्या बेमुरवतखोर हरामखोराला झाडावर टांगलेलं मुलीच्या आईनं बघितल्याशिवाय लेकीवरचे अत्याचार थांबणार नाहीत. अशाच पद्धतीची भूमिका आपण या पुढच्या काळात मांडली पाहिजे. या ठिकाणी कळकळीची विनंती करतो, उत्तम शिक्षण, सगळं ज्ञान, कीर्तनाचा प्रयोग, प्रवचनाचा प्रयोग, निरूपणाची पद्धती, अनेक गाण्यातून, भजनातून, वेगवेगळ्या माध्यमातून माणसाचं मन सावरण्याचा प्रयत्न करून देखील जर या पद्धतीच्या घटना घडत असतील तर माणसाचं मन कोणत्या शिक्षणाच्या संस्कारानं आपल्याला तयार करावं लागणार आहे याच्याबद्दलचं भान ठेवून आपण त्याचा विचार केला पाहिजे. आपण आपल्या कामात असलो तरी देखील अत्यंत कटाक्षपणानं आपल्या जन्म दिलेल्या लेकीकडं आपलं लक्ष असलं पाहिजे.
शाळेत जाणारी लेक जर वेळेवर आली नाही तर का आली नाही म्हणून शाळेनं मुलीच्या आईला फोन केला पाहिजे आणि मुलीच्या आईनं मुख्याध्यापकाला फोन करून माझी लेक का आली नाही विचारलं पाहिजे. हे नवे संदर्भ आहे, ह्या नव्या जाणीव आहेत, पण लक्ष ठेवून या पद्धतीच्या भावना आपण व्यक्त करणं ही आता काळाची गरज झालेली आहे. अशा परिस्थितीत दिलेला मोबाईल देखील अशा कारस्थानाला मदत करतोय असा माझा आरोप आहे. हे सगळं भान ठेवून, ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवून संस्काराचं मन घडवत जाता आपण मारतो तसा हा माजुरी बैल दिसल तिथं मारला पाहिजे, कुणीही मारला पाहिजे, कुणाची लेक आहे हे बघून मारण्याची गरज नाही. जो बैल माजलाय तो मारलाच पाहिजे. अशा पद्धतीनं चौकात, कोनाड्यात, बोळात, नदीवर, पानवट्यावर, गिरणीच्या ठिकाणी, रेशन दुकानावर, आपल्या किराणा दुकानावर, ग्रंथालयावर, पुस्तकाच्या दुकानावर, जिथं जिथं म्हणून तुम्हाला संधी मिळेल त्या ठिकाणी जागरूकपणानं आपलं मन व्यक्त झालं पाहिजे. एवढंच नव्हे, एखादी लेक कॉलेजला असली, जवळ जाऊन दगड मारता येत नसला तरी नेम धरून डोकं फोडलंच पाहिजे. याच पद्धतीनं लेखीनं देखील आपल्या हातात जुडे कराटेचं सामर्थ्य हाती घेतलं पाहिजे. एखादं पुडी बांधून आणलेली चटणी पहिल्यांदा त्याच्या डोळ्यात टाकण्याचं उद्घाटन कॉलेजातल्या पोरीने केलं पाहिजे. आणि जी पोरगी एखादं पथक म्हणून फिरत असेल, दामिनी पथक म्हणून फिरत असेल, तर तिनं त्या पोरीनं आपला नंबर त्याला दिला पाहिजे. उलट अमुक ठिकाणी झाडाखाली ये असं सांगून पायतानाचे खिळे मोठे करून त्याच्या तोंडावर मारण्यासाठी तयारी ठेवली पाहिजे. हे ह्याच पद्धतीनं आपण वागलात तरच मुलगी सुरक्षित ठेवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील राहूया. अधिक न बोलता पाया पडून सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. घरात येणारं दूध आणि घरात येणारं पाणी शुद्ध किती याच्याबद्दल लेकरांना होणाऱ्या डायरियाला आवरण्यासाठी तरी दूध आणि पाणी आपल्या घरात शुद्ध यावं याचा प्रयत्न आपल्याकडून झाला पाहिजे अशी विनंती करतो.